हे गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असणार. तर आत्ता वाजल्यात 2:45 दुपारचे. तर अचानक मित्राचा कॉल आला आणि तो सांगायला लागला, चला कुठेतरी जाऊ मुलांना घेऊन. तर आम्ही आता चाललो आहे वसईला बीचला. तर पुष्टीने तिची खेळणी घेतल्यात खेळायला बीचवर आणि मी थोडा चिकन कबाब करून घेतलेत बीचवर गेल्यानंतर खाण्यासाठी. पुष्टी बघा मित्रांनो, किती तिने मोठा थैला उचलत लावले. तिची जायची घाई झाली. कुठे चालले पुष्टी? कुठे चालले तू? पोवाला बीचवर? हा, पडशील, थांब, नेतो घेतो मी. तर मित्र पण पोचला आहे आता. आता आम्ही निघू. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय वसईला बीचला. यांची बघा मस्ती कशी चालू आहे मागे. तर आता आम्ही अहमदाबाद एक्सप्रेसवेला पोहोचलेलो आहोत. तर आता आम्ही वसईमध्ये पोहोचलेलो आहोत. सिग्नल लागलाय. इकडनं लेफ्ट मारला की वसई स्टेशनला जातो रस्ता आणि राईट मारून सीधा बीचवर, भुईगाव, कलम बीच, रानगाव बीच. साची आणि पुष्टी त्यांना खूप पोहायला मजा येणार आहे. तुम्ही बघू शकता केवढी त्यांना मजा आली. तर आपण आता बीचवर.
मम्मी पोवायला यायच्या. हाय गाईस, मी पोवायला येते.
येते नाही आलो.
बघू शकता.
यो बघ काय मी आपण पिलेली बघ पप्पा. आम्हाला पोवा लागल. अशी
पुष्टी बघा कशी मस्ती करते. पुष्टीला खूप मज्जा आले. पोहायला जायचंय पुष्टीला आता. बघू शकता पुष्टीसा कशी खेळतात. छोटी पुष्टी, साची कशी खेळतात खेळणी घेऊन. काय करते बेटा?
आम्हाला पण गौरा.
या मित्रांनो, नाश्ता करायला. मस्त आम्ही नाश्ता घेतलाय, अंडा पॅटीस, चिकन कबाब, केक. मस्त बीचवर धमाल. या मित्रांनो, अंडा पॅटीस खायला.
अंडा पॅटीस ना केक. ये देखो, केक खा रहे हम.
एक नंबर लागतो मित्रांनो. आणि पुष्टी बघा कशी मातीत खेळते.
ते खायचं नाही.
आणि साची बघा कशी केक खाते.
ये देखो, हमें क्या मिला है. ओ,
बघू शकता मित्रांनो, कशी मस्ती चालू आहे मुलांची. तर थोडा आता आम्ही पण मुलांसोबत खेळतो.
मला अजून एक मिळाला. या बघ. माझ्या दीदीला अजून मिळाला आहे. मित्रांनो, हे बघ काय मिळालं आहे. हे बघ, या पण मिळालं आहे. आपका देखो, छोटे बच्चे. हे बघा.
बघा मित्रांनो, कशी मज्जा करायची मुलांसोबत. ये पुष्टी इथे, हे बघ काय बनवायचं आहे आपल्याला. बघ आपण टोर्टोइज बनवू. हे बघ टोर्टोइज.
मी पण बनवणार.
तो दुसरा कुठे आहे दुसरा?
दुसरा माही वावत
ये तो बघ मस्त टोर्टोइज छोटे छोटे. हे बघ पुष्टी, हे बघ, हे बघ, हे बघ टोर्टोइज छोटे छोटे.
मी डॉल्फिन वेल बनवत आहे.
हे बघ, हे बघ, मागे बघ, हे बघ टोर्टोइज.
ये बघा, आमच्याकडे केवढे सारे आहे. हे बघा, आमच्याकडे जास्त आहे. हे जास्त सारे आम्ही बघले.
डॉल्फिन तू उलटा खाते.
नाही, यो पण, यो पण आहे. सगळं आम्ही बगडे शोधले आणि आता अजून बघणार आहोत. कलर वेगळा आहे, पण यो पण मी कसा शोधले. यो बघ.
हाय गाइस, ये देखो कैसे खेले हैं और हमारे पास देखो क्या है. ओके, और नीचे देखो कितने सारे देखो. शोधला.
बघा मस्त कसे टॉर्टोइज छोटे छोटे काढल्यात. हे डॉल्फिन, हे कासव.
नाही तर बघ. ठीक है, चलो इसको फोड़ते हैं.
आणि साचूने काय गोला केलाय, शिंपल्या गोला केल्यात बघा मस्त अशा.
आणि हे
आणि इकडे फोटोशूट चालू आहे मित्रांचा.
माझ्या मामाचे मामीला, काकाचे काकीला सांगून ठेवलंय घरा, क्यूट स्माईल घायल कर.
पुष्टीला तर बीचवर खूपच मजा आली.
आम्ही हे बघ आता धुवायला. बसल.
बघा कशी मस्ती चालू आहे पुष्टीची.
पाण्याला पवन.
काय करू आणि काय नको असा झालाय तिथं.
थांब आता आपण धुवू.
बघा कशी मस्ती करते पुष्टी. काही नाही ऐकतात पोरांना. काका.
तू कला पांढरा.
पुष्टी, पुष्टी काय करते?
काली काली.
थंडी लागते अहो.
पाणी सुकते तो.
पुष्टी बघा.
हे बघ काहीतरी आहे इथं. काहीच नाही मिळालं.
पाणी, मी तुमच्यासाठी पाणी आणते.
पुष्टी, अहो जाम कापते तिकडे बघा.
पुष्टीला थंडी वाजलेली आहे.
पुष्टीला थंडी वाजला ना, आम्ही मजा करते हो.
ए, तो पडला गेला.
अरे मस्त, थांब, थांब, थांब.
पाणी आता येईल ना तेवढा.
हाय मित्रांनो, मी गरं आणलेली आहे. जरा टाकून बघतो काय भेटते का आपल्याला. पीठ आणलेलं आहे मी, मैदा तो कालवतो आणि बघतो थोडा आतमध्ये जाऊन काय भेटते का, असाच टाइमपास म्हणून.
सासू सासू ए सासू बघे नाही.
आणणार आहेत आम्ही मोठा.
चितारा मुठा आम्हा खाते.
त्याला पुन्हा टाकायला लागेल मोठा
चला तर आता आपण मोठा एक तळा पकडून आणू. दगड दिसते ना, त्या खडकावर जाऊन ना मी आता मच्छी पकडण्याचा प्रयत्न करतो. <laughs> पाणी तरी आहे का त्या आतमध्ये जात आहे. ये जात नाही. पाणी, हे पाणी बघ थोडं स्वच्छ आहे. अश्विनीने बीचवरून माती घरी न्यायचे, रेती वाळू तिने भरत लावले पुष्टीला खेळण्यासाठी.
मला वरती इथे.
आणि हा जोडपा चालला आहे दगडांवर बसायला. चला तर मित्रांनो, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.